नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. थोडं तुझं थोडं माझं ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की आता जेव्हा ही गायत्री या मानसीला बोलते की तुम्ही आता ह्या घरची जबाबदारी घ्यायची आहे, ही जबाबदारी तुम्हाला काही झालं तरी घ्यावीच लागेल, कारण मी एक रुपयासुद्धा देणार नाही आहे. असं जेव्हा ही गायत्री या मानसीला बोलते तेव्हा हा तेजस खूप भडकतो. तेजस बोलतो की वहिनी तुम्ही तोंडात जे येईल ते बोलायला निघाल्यात काय, शेवटी मानसी ह्या घरची एक सून झालेली आहे, असं काही पण बोलू नका. असं पण तेजस आता ह्या वहिनींना जेव्हा बोलतो तर लगेच दिनेश त्याच्यावर धावून जातो. दिनेश बोलतो की अरे तेजस, तुला काही समजतंस का, शेवटी माझी बायको आहे ती. त्यावेळेस इकडे आता मानसी ही या तेजसला थोडं शांत करते. त्यावर तेजस बोलतो की त्याला पटतं का हे असं बोलायला? तर मानसी बोलते की जाऊ द्या, आपण लहान आहेत, ते मोठे आहेत, आपल्यावर जी काही त्यांनी जबाबदारी दिलेली आहे ती आपण सांभाळू. असं पण इकडे ही मानसी आता ह्या तेजसला बोलते. त्यानंतर जवळ आबा, सुनंदा सर्वजण असतात, सूरज पण असतो, सर्वजण खूप टेन्शनमध्ये येतात. तेवढ्यामध्ये ही गायत्री लगेच आता या तेजसला बोलते की बाप रे, बायकोचं ऐकलं आणि लगेच शांत झालाय. बघताय तात्यासाहेब तुम्ही बायकोचं ऐकून किती शांत झालाय. दिनेश तू पण बघ कसं आहे ते, आत्ता लग्न झालं नाही तर लगेच लागला बायकोची बाजू घ्यायला. यापुढे जर चिडलेल्या तेजसला जर मला काही सांगायचं असेल ना तर मी इथून पुढे मानसीच्याच कानामध्ये मला सांगावं लागेल. तात्या मला अजून एक म्हणायचं, तुम्ही ज्या काही अंकामध्ये म्हणी लिहित होत्या तात्या, ह्या सिच्युएशनला कुठली म्हण म्हणतात सांगा बरं तात्या, असं ही गायत्री तात्यांना विचारते. त्यावर तात्या काहीच बोलत नाही. आता इकडे ही गायत्री पुन्हा तात्यांना विचारते की सांगा ना तात्या, तुम्हाला तर म्हणींची खूप सवय आहे, तुम्हाला नक्कीच माहीत असेल ह्या म्हणीला काय म्हणतात. आता तात्या लगेच बोलतात की बायकोच्या ताटाखालचं मांजर म्हणतात ह्याला. असं तात्या जेव्हा ह्या गायत्रीला बोलतात तर गायत्री बोलते की बघा, असं म्हणत आता इकडे ही जी काही गायत्री असते ती मानसीसमोर जाते आणि बोलते की अभिनंदन, खरोखर आज तुझ्या नवऱ्याला जे काही ताटाखालचं मांजर बनवलेलं आहे ना ते मला खूप पटले बरं का तुझं हे वागणं. असं पण इकडे ही गायत्री मानसीला बोलते. तर मानसी आता तेजसला बोलते की शांत राहा, जाऊ द्या. तर मानसी या गायत्रीला बोलते की मान्य आहे वहिनी, मला एक म्हणायचं, तुम्ही आत्तापर्यंत ह्या घरासाठी खूप काही केलेलं आहे आणि खरोखर ह्या घराबद्दल तुम्हाला जी काही आपुलकी आहे त्यामुळेच तुम्ही हे एवढं सर्व करताय ना. असं पण इकडे ही मानसी आता ह्या आपल्या गायत्रीला सांगत असते. जवळ छाया उभी असते. त्यानंतर आता मानसी हे आपल्या हातामधील जे काही सर्टिफिकेट असतं ते ह्या गायत्रीला दाखवते आणि बोलते की इथून पुढे मी सुद्धा ह्या घरासाठी जेव्हा काही करेल ना तेव्हा हे सर्टिफिकेट तुम्हाला पुन्हा दाखवेल. असं पण इकडे ही मानसी या गायत्रीला बोलते.
आता ही गायत्री मानसीला बोलते की इथून पुढे हे घर चालवण्यासाठी मी एक रुपयाची दमडीसुद्धा कुणाला देणार नाही, असं म्हणत ही गायत्री लगेच आपल्या रूममध्ये निघून जाते. छाया तिच्या पाठोपाठ जाते आणि दिनेश पण जाऊ लागतो. तर सुनंदा दिनेशला लगेच बोलते की अरे दिनेश, काय वागते ती गायत्री, तुला गायत्रीचं वागणं कसं पटतं रे दिनेश, असं पण जेव्हा सुनंदा ह्या दिनेशला विचारते त्यावेळेस दिनेश बोलतो की मला पटतंय, मला पटतं माझ्या गायत्रीचं वागणं. त्यावेळेस सुनंदा आता टेन्शनमध्ये येते. सुनंदा बोलते की आता घर कसं चालवायचं. तर आपली मानसी लगेच या सुनंदासमोर जाते आणि बोलते की मावशी तुम्ही एवढी काळजी करू नका, मी आहे, आम्ही बरोबर घरची सर्व काही जबाबदारी आमच्यावर घेतो, परंतु तुम्ही टेन्शन घेऊ नका, असे पण इकडे ही मानसी या सुनंदाला बोलते आणि सुनंदाला थोडासा धीर देते. तात्या पण समोर असतात. मानसीने सुनंदाचा हात आपल्या हातात घेतलेला असतो. तर आता इकडे सुनंदा आता मानसीच्या चेहऱ्यावरून प्रेमाने हात फिरवते, तर तेजस लगेच रागरागच इकडे आपल्या रूममध्ये निघून जातो. मानसी तेजसकडे बघते. नंतर आता इकडे ही मानसी जेव्हा आपल्या रूममध्ये येते तर तेजसला बोलते की अहो तुम्ही असं काय करता, तर शेवटी आपण पण ह्या घरचे एक सदस्यच आहोत ना, या घरची जी काही जबाबदारी आहे ती आपल्याला पण घ्यावी लागेल. त्यावर तेजस बोलतो की अहो वेडा नाही मी, ती बाई तुम्ही अजून ओळखलेली नाही कशी आहे, खूप चालबाज आहे ती बाई, असं पण इकडे तेजस आता ह्या आपल्या बायकोला सांगतो. तर मानसी आता लगेच तेजसला बोलते की अहो थोडासा दम धरा, सर्व काही व्यवस्थित होईल, एवढी घाई घाई काही करू नका. तर आता इकडे तेजस बोलतो की अहो मला एक म्हणायचं, मी तुम्हाला इतकं काही बरोबरच्या आ आराखड्यामध्ये ओढण्याचा प्रयत्न करतो आणि तुम्ही पुन्हा तिथेच जाता, कशासाठी जाता पुन्हा तुम्ही त्या बाईच्या ताब्यामध्ये, असं पण इकडे आता हा तेजस आपल्या मानसीला सांगतो. त्यानंतर तर तेजस बोलता बोलता मानसीला बोलून जातो की अहो हे घर आमचं आहे, तुम्ही कशाला टेन्शन घेताय. आता मानसीच्या डोळ्यात पाणी येतं. मानसी तेजसला बोलते की अहो असं काय बोलता राष्ट्रहित तुम्ही, मी पण या घरची कुणीतरी आहे ना, प्लीज असं नका बोलू तुम्ही, शेवटी आपलं नातं आहे, मी कोण आहे तुमच्यासाठी मला ऐकायचं आहे, मला तुमच्या तोंडातून ऐकायचं आहे आपलं नातं काय आहे ते सांगा, मी कोण आहे तुमची, बोला राष्ट्रहित प्लीज बोला तुम्ही, असं पण मानसी या तेजसला खूप रिक्वेस्ट करू लागते. तर आता इकडे तेजस बोलतो की जाऊ द्या, माझ्या तोंडात जे काही आमचं तुमचं आलं आहे त्यामुळे मी माफी मागतो, ह्या घराच्या तुम्ही एक भाग आहातच, असं पण आता हा तेजस जेव्हा मानसीला बोलतो तर मानसीला थोडं बरं वाटतं. त्यानंतर आता इकडे मानसी बोलते की अहो तुम्ही सांगा मला, अजूनही मला तुमच्या तोंडातून ऐकायचं आहे, नेमकं मी कोण आहे. आता मानसीच्या डोळ्यामधून पाण्याच्या धारा वाहत असतात. तेजस बोलतो की चला मला ऑफिसला निघायचं आहे. तर आता इकडे मानसी बोलते की नाही नाही, मी नाही ऑफिसला जाऊन देणार, मला जोपर्यंत ऐकायला मिळत नाही तोपर्यंत मी कुठेही हलून देणार नाही. तर तेजस बोलतो की ऐकायचंच का तुम्हाला, मग ऐका, बसा इथे खाली, मी तुम्हाला सांगतो तुम्ही कोण आहेत माझ्यासाठी, असं पण आता तेजस या मानसीला बोलतो. तर मानसी बेडवरती खाली बसते, तेजस समोर उभा असतो. तुम्ही कधी बुडणारा माणूस बघितला का हो मानसी, असं तेजस मानसीला विचारतो.
जो बुडणारा माणूस आहे ना तो मी आहे, हा तेजस प्रभू, असं पण इकडे हा तेजस मानसीला बोलतो. आयुष्यभर मी चुका करायच्या, गटांगळ्या खायच्या, एवढं सोडून काय केलं हो मी? काही नाही केलं, असं पण इकडे तेजस मानसीला बोलतो. आता तुम्ही कोण आहे सांगू का मी? जेव्हा बुडत होतो ना तेव्हा तुम्ही मला हात देऊन वर आणलं. ज्यावेळेस मी तुरुंगामध्ये होतो त्यावेळेस तुम्ही स्वतःचा जीव धोक्यात घालून माझी सुटका केली. दुसरीकडे ज जोपर्यंत मला सरकारी जॉब नव्हता तोपर्यंत तुम्ही खूप प्रयत्न केले. हे सर्व जे तुम्ही काही केलं ना ते खरोखर खूप माझ्यासमोर एक कौतुकास्पद गोष्ट झालेली आहे. खरोखर तुमचे आभार किती मानू आणि काय मानू, असं पण आपला तेजस आता या मानसीला बोलतो आणि आपला हात मानसीच्या हातावरती ठेवतो आणि बोलतो की मानसी, खरोखर तुम्ही खूप चांगली आहेत. तुम्ही ह्या घरासाठी आणि माझ्यासाठी खूप काही केलेलं आहे, असं पण इकडे तेजस जेव्हा मानसीला बोलतो तर मानसीच्या चेहऱ्यावर थोडंसं हसू येतं. आता इकडे ही मानसी पुन्हा तेजसला बोलते की मला एका शब्दात सांगा की तुम्ही आपलंसं मानलं की नाही मला. त्यानंतर आता इकडे तेजस मानसीला बोलतो की मला डब्बा घेऊन या ऑफिसमध्ये, आपण एकत्र जेवूयात. त्यावेळेस इकडे मानसी आता थोडीशी खुश होते. आता तेजस आपली बॅग घेतो आणि ऑफिसला निघतो. त्यानंतर इकडे आता तेजस ऑफिसला जातो आणि मानसी आपल्या मनाशी बोलते की ह्याच वागण्यातून मला माझ्या प्रश्नाचं उत्तर कळलंय, येते मी तुम्हाला डबा घेऊन, असं पण मानसी आपल्या मनाशी बोलते. पुढे असं बघायला मिळतं की आता मानसी किचनमध्ये येते आणि मानसी आता किचनमध्ये येऊन आता डबा करायला घेते, परंतु डब्यामध्ये कुठेच काही किराणा जो माल असतो तो नसतो, काही साहित्य घरामध्ये नसतं, सर्व संपलेलं असतं. पोह्याचा डब्बा बघायला जाते तर तोही रिकामाच असतो. आता मानसी बोलते की काय करावं, आता तर घरातील सर्व साहित्य संपले वाटतं. त्यानंतर इकडे आबा तेवढ्या तिथे येते. आबा बोलते की वहिनी काहीतरी खायला बनव बाई, मला खूप भूक लागली आहे. आता इकडे ह्या मानसीला काय करावं ते सुचत नसतं. मानसी बोलते की आता आबा तू इथे बस, मी आज काहीतरी वेगळं ट्राय करते. तर आता आबा बोलते की वहिनी काय करायचं ते कर, परंतु लवकर कर, मला खूप भूक लागली आहे. पण इकडे आबा या मानसीला बोलते. त्यानंतर आता इकडे जी मानसी असते ती किचनमध्ये कढई समोर ठेवते. कढईमध्ये हळद पावडर, जिरे आणि कांदा हे सर्व टाकून रात्रीच्या ज्या काही पोळ्या शिल्लक राहिलेल्या असतात त्या पोळ्यांचा हाताने थोडासे करून त्याचा भुगा करते आणि ते जे काही पोळ्यांचे छोटाले तुकडे करून त्यांचे पोहे बनवते. आणि आता इकडे आबाला खायला घेऊन येते. आबा बोलते की खूपच मस्त केलीत ग वहिनी तू हे पोहे. तेवढ्यातच तिथे दिनेश पण येऊन बसतो. दिनेश गरम कढईला हात लावायला जातो आणि त्याला चांगलंच चटका बसतो. तर आता इकडे ही मानसी बोलते की अहो दिनेश दादा मी दिले असते तुम्हाला. त्यावेळेस इकडे दिनेश बोलतो की घेतो मी. आता थोडेसे पोहे ते ताटात घेतो आणि दिनेश बोलतो की खूप छान बनवलेत बरं का हे फोडणीचे पोळ्यांचे पोहे. त्यानंतर इकडे आता आभा समोरच बसलेले असते. आभा बोलते की खूप मस्त बनवलेत वहिनींनी. आता इकडे दिनेश आता ह्या आपल्या मानसीकडे बघतो. सुनंदा तिथे येते. सुनंदा बोलते की काय बनवलं मानसी तू? तर इकडे वहिनी आणि सूरज हे दोघे बोलतात की अगं वहिनी बघ ना, रात्रीच्या पोळ्या शिल्लक राहिल्या होत्या, वहिनींनी किती छान त्याचे पोहे बनवलेत. तेवढ्यामध्ये आता ह्या संपदाचा कॉल ह्या मानसीच्या मोबाईलवरती येतो. तर इकडे मानसी तो फोन उचलते. मानसी बोलते की आई कशी आहेस? तर संपदा बोलते की अगं किती दिवस झाले कॉल नाही केला काय नाही, तू कशी आहेस बाळा? तर इकडे मानसी बोलते की ठीक आहे आई मी. तर इकडे ही आपली सुनंदा समोरच असते. तेवढ्यामध्ये आता मानसी इकडे आपल्या रूममध्ये जाते. आबा ह्या सूरजला बोलते की वहिनीच्या हाताला किती चव आहे ना, खूप मस्त बनवलेत पोहे. त्यानंतर इकडे ही आपली मानसी बोलत बोलत इकडे येते. तर संपदा बोलते की सकाळपासून थोडंसं मन मला घाबरल्यासारखं वाटतंय, करमेना मला, त्यामुळे कॉल केला, बाकी काही नाही. तर आता इकडे मानसी बोलते की अगं आई, तेजसचा अजून पगार झालेला नाही आहे आणि घरची काही जबाबदारी आहे ती माझ्यावर घेतलेली आहे, त्यामुळे थोडंसं टेन्शन आहे, बाकी काही नाही. तर संपदा बोलते की म्हणजे नेमकं काय गं? त्यावेळेस इकडे आता या मानसीने रणजितला जो काही आपला राजीनामा दिलेला असतो हे सर्व घडलेले क्षण आता आपली ही मानसी या आपल्या आईला सांगते. ज्यावेळेस मानसी ही आपल्या आईशी फोनवर बोलत असते त्यावेळेस आता इकडे सुनंदा पाठीमागून सर्व काही बोलणं ऐकत असते. इकडे आता मानसी पण सर्व सांगते की आई घरातील किराणा सामानसुद्धा संपलेला आहे, काय करणार आई मी? तर इकडे आता ही संपदा बोलते की बाळा नको टेन्शन घेऊ एवढं, नक्कीच तू ह्या कठीण परिस्थितीमधून बाहेर निघशील. मला एक सांग, घरामध्ये काय काय हवं आहे मी घेऊन येते, मला तू सांग, मी लिस्ट करून घेते आणि सर्व यादी करून तुला लिस्टनुसार साहित्य आणून देते. असं पण इकडे ही संपदा आपल्या मुलीला बोलते. तर इकडे मानसी बोलते की आई नको गं, असं कशाला करतेस तू, कशाला देते साहित्य? तर संपदा काही ऐकायला तयारच नसते. संपदा बोलते की सांग मनू, पटकन सांग काय काय घ्यायचं आहे. तर आता इकडे मानसी बोलते की थांबते आई सांग. नंतर आता इकडे मानसी साखर पण या आपल्या आईला सांगते आणि वरून बोलते की किती पैसे झाले ते सांगून ठेव आई, मी तुला पैसे पाठवते. तर आता इकडे संपदा बोलते की बाद झालं, तू पैशाच्या बाता करू नको, मी देते सर्व साहित्य आणून. असं पण इकडे संपदा आपल्या मुलीला बोलते. आता सुनंदाने सर्व काही ऐकलेलं असतं. त्यानंतर पुढे असं बघायला मिळतं की उद्याच्या भागामध्ये आता ही नीच गायत्री जी असते ती आपल्या तात्यांना एक शिक्षा देत असते आणि जेव्हा आता ही गायत्री या तात्यांना शिक्षा देणार हे काही आपल्या ह्या मानसीला देखवत नसतं. मानसी खूप काही ह्या गायत्रीसमोर रिक्वेस्ट करू लागते आणि बोलते की प्लीज असं काही करू नका, अहो तात्यांना मारू नका. असं पण इकडे ही बिचारी मानसी आपली ह्या गायत्रीला बोलत असते. परंतु कसलं काय, आता ही गायत्री तात्यांच्या हातावर छडी देणार तेवढ्यामध्ये आपला तेजस पुन्हा ऑफिसमधून घरी येतो आणि तेजस आता ह्या गायत्री वहिनींवर खूप भडकतो. तर मित्रांनो नेमकं पुढे काय होणार हे बघणंसुद्धा खूप इंटरेस्टिंग ठरणार आहे. तर थोडं तुझं थोडं माझं ह्या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे तर अगदी मनापासून धन्यवाद.